नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्न सर्वश्रेष्ठ अशा या तीन रत्नाला त्रिवार अभिवादन. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. अंशकालीन दहा दिवसीय श्रामणेर आणि श्रामणेरीच्या शिबिरामध्ये सहभागी झालेले वेगवेगळ्या कुळातले कुलपुत्र कुलपुत्री, दहा दिवस बुद्धपुत्र आणि बुद्धपुत्री बनून जो बहुमान सन्मान आणि कुशल आपण पुण्य संचित केलं ते या जीवनामध्ये तुम्हाला असीम लाभदायी हो अशा प्रकारची मैत्री भावना करून उद्या तुम्ही गृहस्थ जीवनामध्ये पदार्पण करसान तर ते गृहस्थ जीवन सुखी कसं जगायचे या संदर्भामध्ये थोडक्यामध्ये आपल्याला सांगतो. सर्वजण एकाग्र चित्ताने ऐका. समजा एक असा रस्ता आहे जो सरळ आहे आणि सरळ त्या गावाला पोचतो ज्या गावाला आपल्याला जायचं आहे. दुसरा वाकडा तिकडा खडतर रस्ता आहे, तो उशिरा त्या गावाला पोचतो. समजदार माणसाचं काय कर्तव्य आहे? कोणता रस्ता निवडला पाहिजे? सरळ रस्ता निवडला पाहिजे. तसं बुद्धाचे जे अनुयायी आहेत त्यांनी सरळ रस्ता निवडला पाहिजे जीवन जगताना. त्यामुळे तुम्ही सरळ जीवन जगा. मग आता प्रश्न उपस्थित, सरळ जीवन म्हणजे काय? तर सरळ जीवनालाच नेक जीवन असं म्हणतात, नेकीचं जीवन. पुन्हा प्रश्न उपस्थित होईल, नेक जीवन म्हणजे काय? नेक जीवन जगा म्हणजे काय? सरळ जीवन जगा म्हणजे काय? नेकीचं जीवन जगा म्हणजे काय? तर सोप्या भाषेमध्ये आणखी की असं जीवन जगा ज्याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्याला हानी करायचं काम नाही पडलं पाहिजे. मग मला सांगा, जर पहिलं शील आपण तोडलं तर त्याच्यामध्ये दुसऱ्याची हानी होते का तोडल्यावर? पहिलं शील कोणतं आहे? प्राण्याची हत्या. जर ते तोडलं तर मग त्याच्यात काय होतं? दुसऱ्याची हानी होते का? पहिलं शील जर तोडलं, तोडणे म्हणजे हत्या, की आपण प्राण्याची हत्या केली, तिच्यात तिच्यात कोणाची हानी होते का? आ होते ना, राईट. मग याला सरळ जीवन म्हणता येईल का? म्हणून सरळ जीवनाचा अर्थ असा आहे की हत्या करू नका, हे सरळ जीवनाचा अर्थ आहे. का? मला सांगा, आपली हत्या व्हावी असं वाटतं का आपल्याला? आपलं कोण डोकं फोडावं असं वाटतं का? आपली मान कापावं असं वाटतं का? आपले दोन्ही कानं कापून घ्यावं असं वाटतं का? हातपाय तोडावं असं वाटतं का? आपल्याला कोणी धारदार शस्त्रानं हत्यारानं मारावं, दगडानं चेंदामेंदा करावं, उकळत्या कढईत टाकावं, किंवा काहीतरी अशा प्रकारे आपल्याला मरणांतिक यातना होतील किंवा मरून जावं असं करावं असं आपल्याला वाटतं का? मग सरळ मा सरळ मा सरळचा अर्थ काय होतो की जसं आपल्याला नको वाटतंय असं आपल्याबद्दल व्हावं तसं सगळ्यांना वाटतंय. कळलं तुम्हाला? जसं आपल्याला वाटतं ना की मा मला दगडानं कोणी मारू नये, मला शस्त्रानं कोणी मारू नये, माझे कोणी हातपाय तोडू नये, माझं डोकं चेंदा मेंदा करू नये, माझी मान कोण कापू नये, मला उकळत्या कढईत कोण टाकू नये, माझा माझा भोगा भोगा कोण करू नये. जसं आपल्याला वाटतं की माझ्यासोबत असं दुःख होऊ नये तसं सगळ्यांना वाटतं. मग जर सगळ्यांना वाटतं तर त्यांना त्यांच्या दुःखात आपण का सहभागी व्हावं, का त्यांना दुःखी करावं?
तर जसं आपल्याला आपलं जीवन प्रिय आहे तसं सगळ्यांना आपलं आपलं जीवन प्रिय आहे हे समजून आपण कधीच कोणाला दुःख देऊ नये. कळलं की नाही? समजलं की नाही? याला नेक मार्ग म्हणतात, याला सरळ मार्ग म्हणतात. का? काही जर घडलं, समजा कुठल्या प्राण्याला मारायचं जर असेल तर तुम्ही काय विचार केला पाहिजे? अरे या प्राण्याला सुद्धा जगायची इच्छा आहे, याला पण जगा वाटतंय, याला पण जगा वाटतंय, मग मी काय याला मारावं? आणि हा प्राणी जर केव्हा ना केव्हा मरणारच आहे तर मग याला याचं पूर्ण आयुष्य खतम करून मधातच मी याला मारून मी पहिलं शील तोडून मी का पाप करावं? ह्या एका गोष्टीनं विचार करून आपण सरळ जीवन जगावं. आणि जर असा विचार करून आपलं मन तयार होत नसेल तर मग त्या मनाला असं सांगावं की भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं तेव्हा त्यांना जे दुःखी प्राणी आहेत, जे नरक लोकांमध्ये उत्पन्न झालेले आहेत, जे अतीव दुःख भोगत आहेत, त्यांच्या दुःखाचं कारण कळलं, कारण त्यांनी हत्या केलेली आहे म्हणून ते तसे ते दुःखी आहेत. मग जर मी आता हत्या केली तर मग भगवंताच्या बुद्धत्वात जे दुःख भोगणारे प्राणी दिसले मला त्या दुःख भोगणाऱ्या प्राण्यामध्ये जाऊन पडावं लागेल आणि माझं स्वतःवर प्रेम आहे, मला काय तिकडे जायचं नाही, म्हणून मी हत्या करणार नाही. हे दोन गोष्टींना आपण विचार करायचा. पहिली गोष्ट कोणती? जसं मला माझं जीवन प्रिय आहे, जसं माझ्यासोबत असं काही घडू नाही, माझी कोणी मान कापू नये, चंदामेंदा करू नये, भुगा भुगा करू नये, शस्त्रानं मारू नये, उकळत्याकडे टाकू नये, काय काय हातपाय तोडू नये, जशा जशा पद्धतीनं तसं माझ्यासोबत असं घडू नये असं जसं आपल्याला वाटतंय तसं सगळ्या प्राण्यांना वाटतंय. कोंबड्यांना असं वाटतं का कोण यावं आमच्या मानावर मारावं मुरगाळावं आणि आम्हाला असं असं कोंबड्यांना वाटतं का? कुठल्या प्राण्यांना असं वाटतं का? नाही, कोणालाही नाही वाटत. पण माणसं काय करतात, अज्ञानापोटी अशा प्रकारचं करून काय करतात, स्वतःच्याच हत्येचं बीज पेरतात. पहिलं शील तोडणारे लोक पहिलं शील तोडून काय करतात, आपल्याच हत्येचं बीज पेरतात. मग जर हत्या पेरली तर काय उगवेल मला सांगा? गहू पेरल्यावर काय उगवेल? तांदूळ पेरला तर काय होईल? आंबा लावला तर काय होईल? हत्या केली तर काय होईल? किती साधा सिद्धांत आहे. मग सरळ जीवन कशाला म्हणतात की जर हत्येने आपला मृत्यू होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण कोणाची हत्या करू नये. अनेक लोकांना गोष्ट पटत नाही, त्यांना वाटतं कसं काय आपण हत्या केली, आता मी या कबुतराला मारलं किंवा तित्तरला मारलं, तित्तर माझी कशी काय हत्या करेल असं त्यांना वाटतंय. पण या निसर्गामध्ये एक नोंद आहे, एक प्रयोग केलेला आहे की झाडाला एका व्यक्तीला तोडायला लावलं, जी फांदी ज्या माणसाने तोडली ती फांदी बाजूला नेऊन टाकली, तिथे एक मशीन बसवली. झाडाच्या फांदीच्या पुढे एक मशीन बसवली आणि त्याला काय वेदना होतात का काय, कारण त्याला तर त्याला तर बोलता येत नाही झाडाला. मग झाडाला काय वेदना होतात की काय, त्याला काय संवेदना आहेत का काय, ते तुटलंय तर त्याचं काय प्रतिक्रिया आहे, म्हणून ती मशीन बसवली आणि एक एक माणूस हळूहळू त्या मशीनजवळ पाठवला तर ते झाडाचा काटा फिरायचा, म्हणजे वेदना दाखवायचा की मला वेदना आहेत. मग एक माणूस, दोन माणूस असे पाच पन्नास लोक पाठवले आणि सर्वात शेवटी कोण पाठवला माहिती का, ज्याने ते झाड तोडलं होतं त्याला पाठवलं सगळ्यात शेवटी. जेव्हा तो त्या झाड तोडणारा फांदी फांदी तोडणारा जेव्हा तिथं गेला तेव्हा तो काटा खलखल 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 हलत होता, जोरानं हलत होता, म्हणजे ते सांगत होता की हाच तो. हे काय विज्ञान आहे? कारण ज्या हाताने तुम्ही ते दांडा पकडलाय, कुऱ्हाड पकडली, तर याच्यामध्ये आपल्या सगळ्या संवेदना जातात आणि तिथं लागल्यानंतर तो स्पर्श होतो, त्यालाच म्हणतात फस्य पच्चया वेदना, वेदना पच्चया तन्ना, आणि तन्ना पच्चया उपादान, उपादान पच्चया भव, आणि भव पच्चया जाती, आणि जाती पच्चया जरा, मरणं शोक परिदेव दुःख. मग आलंय सगळं दुःखाचं. म्हणून असं कधी चुकूनही विचार करायचं नाही की तुम्ही एकट्यात जरी हत्या केली तर त्याची नोंद कुठं होती, दोन ठिकाणी होऊन जाते. हत्या करणारा आणि हत्या होणारा या दोघांची नोंद निसर्गात होती आणि मग त्याची जी नोंद होती तर मग तो केव्हा ना केव्हा बदला घेण्यासाठी येतो आणि मग बदला घेतल्याशिवाय सोडत नाही. मग ती तर केव्हा ना केव्हा तरी बदला घेऊन येईल आणि भविष्यामध्ये मग ते काय होईल, ते तुमची हत्या करेल म्हणजे करेल. आज लोक हे बकरे कोंबडे कापतात, ते हत्या करतात. भविष्यामध्ये ते बुद्ध भगवान काय म्हटले की जे लोक ज्या प्राण्याची मान कापतात त्या प्राण्याच्या मानेमधून जेवढे रक्ताचे थेंब पडतात तेवढ्या वेळेस त्यांची मान कापल्या जाते आणि ज्या प्राण्यावर तेवढे केस असतात तेवढ्या वेळेस तो प्राणी व्हावा लागतं. म्हणून मला बघा सांगा सांगा की जे लोक आता सध्या बकरे कोंबडे कापतात बघा त्यांचे डोळे आणि त्यांचे डोळे समान आहेत की नाही, बघा त्यांच्या दाढ्या आणि त्यांच्या दाढ्या समान आहेत की नाही. आज मारतात, उद्या ते स्वतः बकरू बनतात, भविष्यात ते स्वतः. तर बुद्ध भगवंताच्या अठ्ठकथेत एक वर्ण आलेलं आहे, वर्ण आलेलं आहे. एका बकराची मान कापण्यासाठी त्याला बळी चढवलं तर तेव्हा ते एकदा हसलं आणि एकदा रडलं. तर त्याला विचारलं, बा तू एकदा का हसला आणि का रडला? तर तो म्हणे मी याच्यासाठी हसलो की आज माझं शेवटची मान कापल्या जाणार आहे, कारण याच्या अगोदर नव्याण्णव वेळेस माझी मान कापली, आज आता ही शेवटची आहे, कारण माझी मान शंभर वेळेस कापल्या जाणार होती, म्हणून मी हसलो म्हणे, आता हा माझा शेवटचा.
मृत्यू आहे म्हणे. रडला का? नाही म्हणे, आता ज्यांनी मला कापायला पाठवले ना त्याची शंभर वेळेस कापला जाणार आहे म्हणे, म्हणून रडलो म्हणे त्याच्यासाठी. मग त्या बकराला पुन्हा तिकडं नेलं आणि विचारलं. मग तो ज्याने बळी द्यास ठरलं तो भगवंताकडे गेला आणि मग भगवंताला विचारलं, भगवंत म्हणाले हो राजा हे असंच आहे, हो श्रेष्ठी हे असंच आहे, हो असंच आहे. म्हणून सरळ जीवनाचा अर्थ असा होतो की दुसऱ्याला आपल्यापासून काही इजा नाही झाली पाहिजे, त्याला जीवन जगण्याचा मार्ग खुला झाला पाहिजे, त्याला जगू दिलं पाहिजे, त्याच्या त्याच्या कर्मानुसार जगू दिलं पाहिजे, आपण त्याला मध्येच मारलं नाही पाहिजे, इजा नाही केलं पाहिजे. म्हणून पहिला शील. आणि जर का असं केलं तर ते अनेक पटीनं आपल्याला प्राप्त होतं, दुःख प्राप्त होतं. दुसरं, जर चोरी केली तर दुसऱ्याची हानी होते का? होते की नाही? मग मला सांगा, तुम्हाला असं वाटतं का की तुमची घडी चोरीला जावी, तुमची माडी चोरीला जावी, तुमची गाडी चोरीला जावी आणि तुमचं अंगुठी सोनं नाणं चोरीला जावं, असं वाटतं का तुम्हाला? नाही. कोणाला असं वाटतं का आपली बायको चोरीला जावी? कोणाला असं वाटतं का आपला नवरा चोरून यावं? कोण वाटतं का? नाही ना. मग ज्या अर्थी आपली वस्तू आणि व्यक्ती चोरीला जाऊ वाटत नाही, त्या अर्थी सगळ्यांनाच असं वाटतं की आपलं काही चोरी होऊ नये. मग जसं आपल्याला वाटतंय तसं त्यांनाही वाटतंय, मग आपण का कोणाची चोरी करावी? जर आपण कोणाची चोरी केली तर ते दुखी होतात, कष्टी होतात, व्याकुळ होतात, कारण ती वस्तू चोरण्यासाठी आपल्याला शरीर लागतं. मग त्या वस्तूला आपला हात लागतो चोरताना, कारण त्या वस्तूला अगोदर त्यांचा हात लागलेला आहे खूप वेळेस. मग निसर्गात नोंद होते, ज्यांचा हात लागलेला आहे, ज्यांनी घेतलेलं आहे त्या दोघांची नोंद होते. आणि मग याचा बदला कुठल्या ना कुठल्या जन्मामध्ये काढण्यासाठी मग पुन्हा जन्म करावा लागतो. मग चोरी पेरल्यावर काय उगवण? चोरी. हत्या, हत्या पेरली हात काय उगवण? हत्या. म्हणून चोरी कर्म केल्याने तो माणूस दुर्गतीला जातो. नसता मनुष्य लोकात आल्यानंतर काय होतो? भिकारी होतो, अकिंचन होतो. नसता कुठला व्यापार व्यवसाय टाकू त्याला नफाच मिळत नाही, तोटा मिळत मिळत जातो. हे परिणाम येतात, दुष्परिणाम येतात. म्हणून आपण काय करायचं, सरळ जीवन जगण्याचा अर्थ काय होतो की आपण दुसऱ्याची कोणाची वस्तू घेऊ नये, चोरी करू नये. तिसरी गोष्ट, दुराचार करणे. आपला पती सोडून दुसऱ्याच्या पतीवर, आपली पत्नी सोडून दुसऱ्याच्या पत्नीकडे दुसरी वाईट भावनेनं पाहणे, वाईट भावनेनं विचार करणे आणि तशा प्रकारचं कर्म करणे हे काय दुराचारामध्ये मोडले जाते. तर मला सांगा, असं कधी आपल्याला वाटतं का की आपली पत्नीसोबत कोणी गुलूगुलू बोलावं आणि आपल्या पत्नीनं कोणाच्याही गाडीवर बसून भुरूभुरू फिरावं किंवा आपल्या नवऱ्यासोबत कोणीही येऊन बसावं, नवऱ्याच्या मांडीवरच दिसावं, असं वाटतं का आपल्याला कोणाला? नाही वाटत ना. मग ज्या अर्थी आपल्याला असं वाटतं की आपला पती आपलाच असावा, आपली पत्नी आपलीच असावी, त्या अर्थी सगळ्यांना तसं वाटतं.
मग कोणाला दुःख होतं, त्यामुळं भगवान तथागत सम्यक संबुद्ध सांगतात की आपण परस्त्री माते समान, बहिणी समान, मुली समान, परपुरुष वडिला समान, भावा समान, मुला समान समजावा, कारण की जे पेरलं ते उगवल्या जातं. तिसरी गोष्ट, खोटं नाटं, चुगली चाडी, कटुवचन, निंदा नालस्ती आणि नशापतन पाचवं शील. या सगळ्या गोष्टीचं तुम्ही चिंतन मनन केलं तर तुम्हाला कळतंय हा खडतर रस्ता, वाकडा तिकडा रस्ता आहे, याच्यामध्ये रिक्स आहे. याच्यामध्ये काय आहे? रिक्स आहे. हत्या करण्यामध्ये रिक्स आहे ना. हत्या करताना तुम्ही पकडले गेले तर तुमचा खून होऊ शकतो, चोरी करताना पकडले गेले तर खून होऊ शकतो, दुराचार करताना पकडले तरी खून होऊ शकतो. आणि एवढंच नाही, नशापतन आणि खोटं नाटक चुगल्या चाड्यामध्ये सुद्धा खून खराबे होतात. म्हणून पंचशील तोडणं हा वाकडा तिकडा रस्ता आहे, पंचशील पालन करणं हा सरळ रस्ता आहे, नेकीचा रस्ता आहे. म्हणून तुम्ही आता नेक जीवन जगा आणि बावीस प्रतिज्ञेचं पालन करा. एवढा शुभ संदेश तुम्हाला आजच्या क्षणी देतो. जास्त उपदेश देत नाही, तुम्ही याच्यावर खूप चिंतन मनन करा. निश्चित निश्चित आणि निश्चित तुमच्या लक्षात येईल की संसारामध्ये तुम्ही ज्या ज्या लोकांना दुःखी पाहता तर काही शोधू नका, त्याच्या दुःखाचं कारण आहे त्यांनी पंचशीलपैकी कुठलं तरी एक शील तोडलेलं आहे, एक नाही तर दोन तोडलेले, हेच त्याचं कारण आहे. तुम्ही संसारामध्ये ज्या ज्या लोकांना सुखी पाहता, सुखी कुठं शोधत बसू नका, ते पंचशीलाचं नीट पालन करतात म्हणून ते सुखी आहे. ज्यांचे संसार टिकून आहेत समजून घ्यायचं, हे सरळ सरळ रस्ता आहे, सरळ मार्ग आहे. म्हणून स्वतःवर जर प्रेम असेल तर तुम्ही स्वतःवर प्रेम करणाऱ्या माणसानं काय केलं पाहिजे, स्वतःला नेक मार्गावर चालवलं पाहिजे. अनेक मार्गापासून आपण प्रवृत्त होऊन नेक मार्गावर आलं पाहिजे. आपल्या हातून कळत न कळत जी काही चूक झाली तिचा पश्चाताप न करता तिला सोडून देऊन आता इथून पुढे मी माझं जीवन चांगलं जगीन आणि दृढ निश्चय केला पाहिजे की आता मी विचलित होणार नाही, पंचशील कटाक्षानं पालन करेन. आणि जे लोक पंचशील कटाक्षानं पालन करतात तर निश्चित स्वरूपामध्ये कमी अधिक वेळेने त्यांना सुखाचे आगार म्हणजे सुखाचे खजाने मिळणं सुरू होऊन जातात आणि मग नंतर त्यांना आयुष्य मिळतं, आरोग्य मिळतं, सुख मिळतं, बळ मिळतं, धनसंपदा मिळते, मान सन्मान मिळतो, आदर सत्कार मिळतो. आणि साहजिकच लोक त्यांना हात जोडतात आणि लोक त्यांना वंदन करणं सुरू करतात आणि पाहता पाहता देवता लोक त्यांचे रक्षण करतात. मृत्यूक्षणी ते सजग राहतात आणि मेल्यावर त्यांना अगोदर त्यांचा महाल, घर, दार सगळं दिसतंय, मायबाप दिसतात, सुगती दिसते, त्यामुळे ते मरता क्षणी प्रसन्न होतात आणि म्हणून ते मुठी वळून डोळे फाडून असे दचकून मरत नाहीत, ते एकदम हसत हसत प्रसन्न चित्ताने मरतात, जसं का झोपी गेले, कारण त्यांना पुढचं सगळं भाऊ दिसतंय. आणि पुढच्या जन्मात देखील असंच पुण्य करतात, पुढं देखील ते असं चांगलं घर दिसतंय, असं करत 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 एक दिवस ते साऱ्या दुःखातून मुक्त होऊन निर्वाण प्राप्त करतात, अरहंत होतात.
आणि म्हणून बघा, गृहस्थ जीवनामध्ये नेक जीवन जगण्याचा किती मोठा फायदा आहे. आलं लक्षात? नेक जीवनच आपल्याला निब्बाण सुखाकडे घेऊन जातं. म्हणून असं तुम्हाला निब्बाण सुखाकडे घेऊन जाण्याचं नेक जीवन जगण्याचा मार्ग प्राप्त हो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो. दुखी देख करुणा जगे, ऐसा ब्रह्म विहार. सुखी देख मुदिता जगे, ऐसा ब्रह्म विहार. विषम स्थिति में समता जगे, ऐसा ब्रह्म विहार. सभी के प्रति मैत्री जगे, ऐसा ब्रह्म विहार. खुले मुक्ति के द्वार, होए दुखों से पार, मिले परम निर्वाण. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. ठीक. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेलं शिबिर आज दहा दिवस आपले परिपूर्ण होतात. उद्या सकाळी आपण आपल्या आपल्या गावी, आपल्या आपल्या घरी नाश्ता आदी करून म्हणा किंवा ज्यांना वेळ असेल तर ते भोजन बिजन करायसाठी थांबू शकता आणि जाऊ शकता. तर आज आपण थोडे फोटो आधी काढू. फोटो काढल्यानंतर ज्या ज्या उपासक उपासिकांनी आपल्याला अल्पोपहार दिला, भोजन दिलं, संध्याकाळचा अल्पोपहार दिला, ज्यांनी ज्यांनी इथं सेवा देऊ लागली, ज्यांनी ज्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करताना आपल्या गाडी आधी उपलब्ध करून दिल्या, जे जे काही आपलं शिबिर सफल होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सेवा दिली त्या सगळ्यांच्याबद्दल एकदा त्यांना आयुष्य, आरोग्य, सुख, बळ प्राप्त हो म्हणून साधुकार द्या सगळ्यांनी त्यांच्या आणि ते अन्नदाते, ते दानदाते, ते मदत करणारे सगळे सगळे त्या सुखाचे सा भागीदारी हो. ज्यांनी ज्यांनी आपल्याला धम्म शिकवला त्या पुण्यवान भंतेजीच्याबद्दल नेहमी आपण ऋणात राहायचं. मग पूज्य यशोदीप भंतेजी असतील, अनुरुद्ध भंतेजी असतील किंवा मध्ये एक दोन भंतेजी शिकवलं, ज्यांनी ज्यांनी आपल्याला धम्म उपदेश दिला, दीक्षा देण्यासाठी पूज्य खेमधम्मोजी महास्थवीर असतील, सत्यपालजी महास्थवीर असतील, इंदवंशजी महास्थवीर असतील, धम्मधरजी असतील, ज्यांनी ज्यांनी आपल्याला असं धम्म दीक्षा देण्यासाठी आणि हे करण्यासाठी असतील, आमचे आर्याजी असतील, तर सगळ्यांच्या प्रती आपण विचार केला पाहिजे, कृतज्ञ भाव केला पाहिजे की हे पुण्य त्यांना निब्बाणासाठी सहाय्यक हो म्हणून सगळ्यांनी साधुकार म्हणायचं.
आपल्या एकवीसच्या कार्यक्रमासाठी ज्या ज्या पूज्य भिक्षू संघांनी, उपासक उपासिकांनी दान बिन दिलं, ज्यांनी सेवा दिली, शील पालन केलं, ध्यान केलं आणि ज्यांनी ज्यांनी दिवे दान केले, नाना प्रकारची चिवर भिक्षापत्र आदी दान दिलं, त्या सर्वच उपासक उपासिकांना आयुष्य, आरोग्य, सुख, बल प्राप्त हो म्हणून सगळ्यांनी एकदा साधुकार द्यायचा आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या संघगिरी महास्तूपासाठी पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाखापर्यंत त्याहीपेक्षा जास्त दान दिलं किंवा भविष्यात देणार आहेत, असे सगळे सगळे धम्ममय भारत मिशनला सफल करण्यासाठी व आपल्या संपूर्ण कार्यक्रमाला सफल करण्यासाठी ज्यांनी सजावट असेल, डेकोरेशन असेल, भोजन अल्पोपहार, नाश्ता, भोजन दे असेल, जे ज्या पद्धतीने कलर देण्यापासून असेल, सारे काम करणं लागण्यात ज्यांचं ज्यांचं मोठं योगदान आहे त्या सगळ्यासाठी एकदा साधुकार म्हणायचं आहे. पोलीस डिपार्टमेंट असेल, एम एस सी बीवाले असतील, आहे का नाही, त्याचबरोबर आपल्याला रॅलीमध्ये सहकार्य झेंडे देणार असतील, काम करू लागणार असतील, रांगोळी काढू लागणार असतील, त्या दिवशी दान देण्यासाठी मुंबईवरून आलेले गायकवाड गायकवाड सर असतील, आमचे पोळ साहेब असतील ज्यांनी दिवे दान केले होते, इंगळे आई असतील समजा, किंवा प्रियंका असेल ज्यांनी दिवे दान केले होते. तर अनेक लोकांनी चिवरापासून याच्यापर्यंत भोजनदान देणारे आपल्या छायाताई असतील किंवा भोजनदानामध्ये, कठीण चिवरदानामध्ये, भिक्षापत्र नाना प्रकारे पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर जपानपासून आपले कल्याणी यादी असेल, या सगळ्या लोकांनी भरपूर असं दान पाठवलेलं आहे. भिक्खू संघही आलेला आहे, श्रामणेर श्रामणेर संघ आलेला आहे. देवता लोकांनी सुद्धा विशेष रूपाने आपल्या सहकार्य केलं, आपला पूर्ण कार्यक्रम यशस्वी बनला. आणि जेव्हा देवता लोक अधिक प्रसन्न होतात तेव्हा आपल्या संघगिरी महाविहारात स्तूपासाठी जे जे काय आता पुढं लोक अनेक जणांनी एक एक लाख रुपये घोषित केले, कुठे दान देणारे आपल्या ज्योतिताई मोहिते असतील, पुढं पुढची कुटीचं जे दान ज्यांनी जांभोळीताई असतील आपल्या नागपूरवाल्या जयश्री गाडेताई असतील, आमचे पंचांगीस बाबा असतील, किंवा एक एक लाखाचे दानराशी भरपूर जण दिलेले, जसे की आमचे पिंपळगावकर बाबा असतील, बंबोले आई असतील, प्रियंका असेल, किंवा आता काल परवा डॉक्टर रमा आहेत, डॉक्टर रमाताईंनी पन्नास हजार दान पाठवले, घोणमोडे आहे त्यांच्या आईने पंचवीस हजार पाठवले, असे भरपूर जण पंचवीसचे एक एक लाखाचे बरेच जणांचे नाव मला ऐन टायमात थोडंसं आठवत पण नाहीत, तर नक्की जसं जसं आठवलं तसे तसे पत्रकार टाकले जातील. तर असे अनेक लोक जे आहेत की जे संघगिरी महास्तूपाला निर्माण करण्यासाठी तन्मनधनासह कार्य करत आहेत आणि ऑनलाईन असणारे सगळे उपासक उपासिका भविष्यात करणार आहेत, त्या सगळ्यांच्या प्रती निब्बाणासाठी पुण्य सहायकारी म्हणून एकदा साधुकार द्या सगळं. खूप मंगल हो, खूप कल्याण हो, सुखी हो. हे सत्र आपण या ठिकाणी समाप्त करूया. त्यानंतर मग सगळ्यांनी येऊन फोटो काढायचे आहेत आणि थोड्या टायमात आपला चिवर काढण्याचा विधी सुरू होईल. ठीक आहे, हे सत्र आपण या ठिकाणी समाप्त करूया. अशा रीतीनं आमचं
विचार विचार कसं खेमोधम्म भंतेंचं नाव.
नाव म्हणायचं की तुमचं म्हणायचं?
आचार्य म्हणून माझं नाव सांगायचं, उपाध्याय म्हणलं की मग खेमधम्मबंदेचे नाव सांगायचं. खेमधम्मबंदेचे उपाध्याय होते. आचार्य म्हणजे आचरण करायला शिकवणारे आणि उपाध्याय म्हणजे दीक्षा देणारे खेमधम्मबंदेचे महास्थवीर. सगळेजण हात जोडून साधुकार करायचं. आज आता हे श्रामणेर शिबिर या ठिकाणी समाप्त होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायचं आहे. ठीक आहे. सागर कर बाळा बंद. ठीक.